श्रोते हो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे made for marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. श्रोते हो, आज पुन्हा एकदा एका दिव्य अशा दत्त अनुभवासोबत आपण girnar yatra करूयात, गिरनार यात्रेचा आनंद घेऊयात. आजचा हा गिरनार यात्रेचा अनुभव आपल्याला एका विशिष्ट एका विशेष व्यक्तींनी पाठवलेला आहे. सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या वंशज असलेल्या सह्याद्री कन्या डॉक्टर शीतलताई शिवराज मालुसरे यांनी आपल्याला आजचा हा अनुभव पाठवला आहे. चला तर त्यांच्या या प्रवासामध्ये दत्तगुरूंनी त्यांना कोणकोणते अनुभव दिले, त्यांचा हा प्रवास कसा घडला आणि आपणही सर्वजण त्यांच्यासह girnar yatra करूयात. परंतु तत्पूर्वी तुमच्यासोबतही जर असे अनुभव घडून आलेले असतील तर तुम्ही आम्हाला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती किंवा ईमेल I डीवरती तुमचा अनुभव पाठवू शकता. आम्ही तो आपल्या सर्व दत्तभक्तांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करू. चला सुरुवात करूयात डॉक्टर शीतलताईंच्या शब्दांमध्ये. श्री गुरुदेव दत्त. गुरुपौर्णिमेला गिरनार येथे गुरुशिखरला जाण्याचा योग आला होता आणि होळी पौर्णिमेची गिरनार यात्रा आठवली. माझे सुजलेले पाय, श्री केने काकांना वाटत असलेली काळजी, चौलकर बंधूंनी शेवटपर्यंत केलेली मदत आणि माझ्यासोबत पाठीमागे थांबलेले मंदार भाऊ, श्रेयस भाऊ आणि सारे चौलकर बंधू हे सारे आठवले आणि महाराजांना म्हणाले, माझ्यामुळे कोणालाही कणभर त्रास होता कामा नये अशी विनवणी केली आणि होकार कळवला. एप्रिलमध्ये दोन्ही कन्या डिलिव्हरीसाठी आलेल्या. दोन्ही कन्या, त्यामुळे मला कुठे हलता येत नव्हते. अगदी जूनपर्यंत. मला वाटत होतं थोडी प्रॅक्टिस करावी, चालायला जावे, जिमला जावे, पण ते शक्य झाले नाही. आणि दोन जूनला रायगडचे निमंत्रण आले की ताई, तान्हाजी मालुसरे यांच्या वंशज म्हणून आपला सन्मान होतो आहे तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने. ही माझी रायगडची ब्याऐंशीवी फेरी, म्हणजेच रायगड वारीच. आणि रायगडावर रायबाने गडतटावरून इतके फिरवले, इतकेच नाही तर पायीच उतरलोत भर दुपारी बारा वाजता. त्यानंतर चार तारखेला शिवनेरी गडावर चढून गेलो आणि वरही खूप फिरलो. पाच तारखेला प्रमुख अतिथी म्हणून गेलो, तिथे पावनखिंडीमध्ये खूप चालण्याचा योग आला. आणि पाच तारखेला संध्याकाळी विशाळगड चढून गेलो, मुंडा दरवाजापाशी पूजन केले आणि रात्री बरेच चालत देवीच्या मंदिरामध्ये जाऊन परत आलो.
पुन्हा सकाळी पालखी सोहळा होताच. खूप छान कार्यक्रम आटोपून पुन्हा गड उतरलो. अगदी खूपच चालणं झालं. पायऱ्यांचा चढ उतार. यानंतर महाड आले तर पंधरा दिवस आमची लिफ्ट बंद झाली. त्यामुळे रोजचे तीन माळे चार पाच वेळा चढणे उतरणे, कपडे वाळत घालण्यासाठी तीन माळे चढून वर जाणे ठरलेले. मग वर गेले की छान वाऱ्यामध्ये पंधरा वीस मिनिटं फेऱ्या मारल्या जायच्या, गार वारा अनुभवत. वीस जून झाले. एकवीस जून योग दिन. मी त्या दिवसापासून योगा क्लास जॉईन केला ते तीस जूनपर्यंत. मध्येच गाडी बंद पडली होती तर चालत चालत शाळेच्या आवारात, त्यामुळे चालायची इतकी प्रॅक्टिस झाली की विचारूच नका. एक तारखेला गिरनार यात्रेसाठी निघालो. गाडीने दादर येथे आलो. तिथून पुढे जुनागड प्रवास सुरू झाला. तोही एक्कावन्न एक्कावन्न हा गाडीचा शुभ नंबर घेऊन. दोन तारखेला मुंबई पेपरमध्ये सुभेदारची बातमी छापून आली, ती माझ्या शुभेच्छांसह. एक चांगला संकेत मिळाला. दोन तारखेला जुनागड येथे पोचून फ्रेश होऊन गरमागरम पोहे खाऊन आम्ही सोमनाथच्या दर्शनाला निघालो. जुन्या शिवमंदिरामध्ये स्वतःच्या हाताने शिवाभिषेक करताना एक वेगळाच आविष्कार जाणवत होता. सोबत केने काका, त्यामुळे देव सोबत असल्याची एक वेगळीच जाणीव. तिथून काठियावाडीमध्ये जेवून आम्ही रूमवर आलो. आमच्यासोबत अवधूत होता. तो रात्रीचा चढून वर जाणार होता. दुसऱ्या दिवशी गिरनारला जायचे होते म्हणून लवकर झोपी गेलो. दोन वाजून तीस मिनिटाला जाग आली. पुन्हा जरा झोपूयात म्हणत साडेतीनला जाग आली. उठून आवरून सव्वा पाच वाजता आम्ही गिरनारसाठी तयार झालो. पहिला टप्पा रोपवेने गेलो. अंबामातेच्या आरतीचा लाभ घेतला. तिथून चढायला सुरुवात करायची होती. बाहेर चपलाच्या ढिगाऱ्यामधून चप्पल शोधून काढत हातामध्ये घेऊन मी पुढे आले तर आमच्या ग्रुपचे कोणीही दिसेना. मी जय गुरुदेव दत्त म्हणत माझी मी एक एक पायरी चढू लागले आणि गोरक्षनाथांची कथा आठवत आणि नामस्मरण करत गोरक्षनाथांच्या गुंफेपर्यंत पोचले. तिथे दर्शन घेतले आणि पुढे निघाले. एक एक पायरी उतरून गुरुशिखरच्या प्रवेशद्वारापाशी पोचले. त्या पायरीला नमस्कार करून चालू लागले. वाटेमध्ये कोठेही बसले नाही. फक्त दोन मिनिटं थांबत होते आणि पुढे जात होते. नामस्मरण मात्र सतत सुरू होते. ग्रुपमधले सोबत कोणीही नव्हते, त्यामुळे एकही शब्द बोलण्याचा प्रश्नच नव्हता. मी आपले नामस्मरण करत चढत होते. सगळेच पुढे गेले, मीच मागे राहिली ही भावना मनामध्ये होती. अगदी गुरुशिखराच्या दोन मिनिटं अंतरावर असताना नैवेद्य दत्त महाराजांना अर्पण करण्यात आला. त्यासाठी काही वेळ दर्शन थांबवले होते. आता तो क्षण आला.
ज्या क्षणाची मी वाट पाहत होते. हळूहळू गुरुचरणांपाशी पोचले, चरणपादुकांचे दर्शन घेतले, दत्त महाराजांना डोळे भरून पाहिले आणि तृप्त मनाने खाली उतरत होते. तर मला सोनालीताई, काका, दिनेशभाई सगळे दिसले तिथे कोपऱ्यावर थांबलेले. मला जरा धक्काच बसला, कारण मला वाटत होते की सारे वर पोचले आहेत आणि मीच मागे आहे. पण विनम्रपणे मला जाणवले की मी आधी वर चढून गेले आणि जाणवले की दत्त महाराजांनी पूर्ण जून महिना मला का चालवले, चढउतार करायला लावले, गड किल्ले फिरायला लावले ते का? तर गुरु शिखर चढून जाताना सहज सोपे व्हावे आणि माझ्यामुळे कोणालाही त्रास होऊ नये ही माझी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून. अगाध तो श्री गुरूंचा महिमा. अगदी चालायला सुरुवात केली तेव्हापासून प्रथम मी काकांशी बोलले आणि साक्षात महाराजांशी बोलत आहे असे वाटले. तो क्षण सुवर्ण क्षण. सोनालीताई म्हणाल्या की कमंडलू तीर्थामध्ये प्रसाद घ्या आणि हळूहळू पुढे जा. त्याप्रमाणे प्रज्वलित धुनीचे दर्शन घेऊन प्रसाद सेवन करून मी निघाले. मग एक एक जण मला भेटत गेले. याआधी मुखिया मॅडम आणि विद्या टीचर भेटल्या. मी आपले गोरक्षनाथ यांच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन अंबामातेच्या मंदिरापाशी सर्वांची वाट पाहत थांबले आणि जाणवले पावसाचे दिवस होते. चार दिवसांपूर्वी जुनागडमध्ये कमरे एवढे पाणी होते. धोधो पाऊस कोसळत होता. त्यासाठी आम्ही स्पेशल दणकट रेनकोट, कारण वर वारा खूप असतो म्हणून घेतले होते. ग्रीपवाले चप्पल घेतले होते. थंडी खूप असते असे वाटले होते, पण प्रत्यक्षात मात्र पाऊस तर अजिबात नव्हता. वर सारे धुके आणि मधूनच ऊन असे छान वातावरण होते. ही सारे दत्त महाराजांचीच कृपा. भक्तांसाठी निसर्गचक्र बदलवले, कारण निरपेक्ष भावनेने येणाऱ्या भक्तांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून. नाहीतर धोधो पाऊस आणि पायऱ्यांवर पाणी असले असते तर चालणे शक्य झाले नसते. पण देवालाच काळजी याची पुन्हा प्रचिती आली. सारे येताच अंबामातेचे दर्शन करून रोपवेने आम्ही निवासस्थळी सव्वा बारा वाजता पोचलो आणि संध्याकाळी गुरुपूजेचा योग आला. परमपूज्य काकांची पाद्यपूजा करण्याचे भाग्य लाभले. याहूनही दुग्ध शर्करा योग कोणता असू शकतो का? खूप सुंदर गुरुपौर्णिमा खऱ्या अर्थानं साजरी झाली. सोनालीताई, अनिकेत दादा यांचे छान नियोजन आणि दिनेश दादा, भरत दादा आणि सर्वांचे छान सहकार्य यामुळेच हा छानसा योग जुळून आला आणि काकांचेही बोधामृत श्रवण करण्याचे भाग्य आम्हाला लाभले. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे तर खूपच महत्त्वाचे, कायम आठवणीत राहणारी क्षण.
सह्याद्री कन्या डॉक्टर शीतलताई शिवराज मालवसरे, महाड, रायगड. आणि श्रोतो, याचबरोबर आजचा हा गिरनार यात्रेचा अनुभव या ठिकाणी समाप्त होत आहे. आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे काही अनुभव असतील तर ते सुद्धा आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा. आम्ही ते आपल्या हजारो दत्तभक्तांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करू. चला तर पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका अशाच नवीन अनुभवासह आपल्या made for marathi. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.